ओम श्री सद्गुरवे नमः. आज आपण संत कान्होपात्रा यांचे जीवनचरित्र पाहणार आहोत. कान्होपात्राचे जन्मस्थान मंगळवेढा, pandharpurहून 7 कोस अंतरावर. तिची आई धनवान गणिका होती. महालासारखा त्यांचा भव्य प्रासाद होता. अनेक दासी तिच्या सेवेला तत्पर असत. रूप आणि तारुण्याच्या जोरावर लोकांकडून पैसे वसूल करावेत असा तिच्या आईचा आग्रह होता. अशा घरात विठ्ठलभक्तीची परंपरा किंवा एखादे सत्पुरुषांचे पाय लाभणे जवळजवळ अशक्यच. कान्होपात्रा रूपवती तर होतीच, शिवाय बुद्धिमानही होती. गायन आणि नृत्यात तिने अगदी लहान वयात प्रावीण्य मिळवलं होतं. हळूहळू तिचं कलानैपुण्य आणि सौंदर्याची कीर्ती दूरवर पसरली. कान्होपात्रेने आपला गणिका व्यवसाय पुढे चालू ठेवावा, राजदरबारी रुजू व्हावं असं तिच्या आईला वाटत होतं. पण कान्होपात्रेला या सगळ्याची किळस वाटायची. मुलीच्या रूपगुणांना योग्य असा पुरुष कान्होपात्रेला मिळावा असं आईला वाटे. पण कान्होपात्रेने आईला स्पष्ट सांगितले की माझ्यापेक्षा रूपवान पुरुष असेल तरच मी त्याच्याजवळ राहीन, विवाह करीन. ही अट अर्थात कठीणच होती. मंगळवेढ्याच्या नगराध्यक्ष सदाशिव मालगुजर याची नजर कान्होपात्रेवर पडली. त्याने कान्होपात्रेचं नाचगाणं बघण्याची इच्छा व्यक्त केली. श्यामाने काहीतरी सांगून कान्होपात्रेला कसंबसं सदाशिव समोर आणलं. त्याची विषारी नजर तिच्यावर पडली, परंतु या नीच माणसासमोर मी गायन नृत्य करणार नाही असं तिने त्याच्या तोंडावर सांगितलं. भडकलेल्या नगराध्यक्षाने सूडसत्र सुरू केलं. श्यामा आणि कान्होपात्रेचा छळ सुरू झाला. सगळे वैभव ओसरले. त्याच्या विरुद्ध न्याय कोण देणार? अखेर श्यामाने त्या नगराध्यक्षाची माफी मागितली. यावर उपाय म्हणून 3 दिवसात कान्होपात्रेला आपल्यासमोर आणून उभं करण्यास सांगितलं. परंतु या संकटाने कान्होपात्रा डगमगली नाही. ती देवासमोर हात जोडून जप करू लागली. रात्रभर ती जप करतच होती. पहाटे डोळा लागला आणि भजन टाळांचा गजर ऐकून कान्होपात्रेला जाग आली. वारकऱ्यांची एक तुकडी आषाढी निमित्त भजन गात pandharpurास चालली होती. त्या क्षणी मनातला अस्पष्ट विचार तिने पक्का केला. तिची म्हातारी दासी हंसा ही सुद्धा varkari होती. बळजबरी अत्याचारातून सुटण्याची संधी जणू देवानेच तिला दिली. तिच्या मनाला विठ्ठलाची ओढ लागली व मध्यरात्रीच्या अंधारात एका दासीच्या वेशात तिने मंगळवेढे सोडले. ती pandharpurकडे निघाली. pandharpurला आल्यावर तिने पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि त्यावेळी ती संपूर्णपणे त्याच्या चरणाशी एकाग्र झाली. व्याकुळ भावाने ती विठ्ठलाची विनवणी करू लागली. मज अधिकार नाही भेटी देई विठाबाई, ठाव देई चरणांपाशी तुझी कान्होपात्रा दासी. आपलं सगळं अस्तित्व विठोबाच्या पायी समर्पित करून तिने त्याचं दास्यत्व पत्करलं. पुढे कान्होपात्रा स्वतःच abhang रचून गाऊ लागली आणि तिचा स्वर्गीय आवाज ऐकून हजारो varkari तल्लीन होत. त्या अभंगातला भाव त्यांच्या हृदयाला भिडत असे. कान्होपात्राने जवळच झोपडी बांधली आणि ती दिवसातून दोनदा विठ्ठलाचे देऊळ झाडून पुसून लख्ख करत असे. पहाटे आणि रात्री ती देवासमोर नृत्य आणि भजन करी. कान्होपात्रा दिवसेंदिवस विठ्ठल भक्तीत खोल बुडत गेली. लोक तिचा आदर करू लागले. मूळचा ओढाच परमार्थाकडे असल्याने तिच्या ध्यानीमनी विठ्ठल राहू लागला. जीवाचे जीवलगे माये कृष्णाई कान्हाई, सावळे डोळसे करुणा येथू देई काही, अशी आर्त विनवणी तिच्या हृदयात उमटू लागली. तिकडे मंगळवेढ्याच्या नगराध्यक्षाने कान्होपात्रेचा पत्ता मिळवला आणि तिच्या लावण्याचं वर्णन करून तिने जनानखान्यात दाखल करण्याविषयी बादशहाला उद्युक्त केलं. बादशहाने pandharpurच्या पुजाऱ्यांवर फरमान बजावलं की त्याने कान्होपात्रेला स्वाधीन करावं, नाहीतर मंदिर जमीनदोस्त करण्यात येईल. विठ्ठल मंदिराला सैनिकांचा गराडा पडला. आपल्यासाठी लोकांचं भक्तिस्थान असलेले विठ्ठलाचे राऊळ उद्ध्वस्त व्हावं हे तिला कधीच सहन होणं शक्यच नाही. कान्होपात्रा सेनाधिकाऱ्यासमोर हजर झाली. तिने एकवार विठ्ठलाचं दर्शन घेण्याची परवानगी मागितली. कान्होपात्रा तडक देवासमोर हात जोडून उभी राहिली. देवापासून दूर जाण्याची कल्पनाच तिच्यासाठी असह्य होती. ती देवाला आर्ततेने म्हणाली, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा फुटो पाहे. आपल्या उत्कट भक्तीने चराचर चैतन्याशी ती जोडली गेली आणि अखेर त्या चैतन्याशी एकरूप झाली. आपल्या विठ्ठलाच्या पायाशी तिने देह ठेवला. संत कान्होपात्रेला विठ्ठल हा तिची आई, सखा, मायबाप, बंधू आणि भगिनी होता. देहाच्या उपाधी सुटाव्या म्हणून तिने देवाकडे प्रार्थना केली. कान्होपात्रेला काय हवं होतं? देगा प्रेम कळा नाम तुझे. विठ्ठल तिच्यासाठी कनवाळू मायमाऊली होता. अशा भक्तांचा तो दास होत असतो. ज्याच्या प्राप्तीसाठी चारी वेद सहाही शास्त्र शिणली तो केवळ भक्तीने प्राप्त होतो. अगा वैकुंठीच्या राया, अगा विठ्ठल सखया, अशी आर्त हाक ती त्याला आपल्या संरक्षणासाठी मारत होती. कुठलीही परंपरा नाही, भक्तीचं वातावरण नाही. अशा परिस्थितीत केवळ आपल्या भक्तीने तिने भगवंताला प्राप्त करून घेतलं आणि संतत्वाला पोहोचली. तिच्या भक्तीमुळे आजही समाज तिच्या पायाशी नतमस्तक आहे. ओम नमः इति.